अंबाजोगाई नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 जाहीर होताच सर्वच प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागात वेळ देऊन सामाजिक कार्याचा सपाटा लावल्याचे दिसून येत असून प्रभाग क्रमांक 12मधून निवडणुकीच्या रणांगणात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत ते धडाडीचे कार्यकर्ते अकबर पठाण उर्फ सुलतान. मात्र सुलतान यांचे सामाजिक कार्य निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नव्हे, तर मागील अनेक महिन्यापासून अखंडपणे सुरूच आहे. अकबर पठाण हे गेल्या अनेक वर्षापासून आंबेजोगाईचे माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजकिशोर पापा मोदी यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. अकबर पठाण यांनी राजकारणापेक्षा अधिक आपला भर सामाजिक कार्यावर दिला आहे. या प्रभागातील स्वच्छतेचा प्रश्न असो, वीज पुरवठ्याची समस्या असो किंवा इतर कोणतीही नागरिकांची अडचण असो, ती सोडवण्यासाठी अकबर पठाण हे सतत प्रयत्नशील असतात. यामुळे त्यांची प्रतिमा एक संयमी आणि लोकांमध्ये मिसळून काम करणारा युवा कार्यकर्ता म्हणून तयार झाली आहे. त्यांची ही कार्यशैली त्यांना शहरात एक वेगळी ओळख मिळवून देते. प्रभाग क्रमांक 12मध्ये नगरसेवक पदासाठी दोन जागा आरक्षित असून एक जागा खुल्या प्रवर्गातील महिलासाठी आणि तर दुसरी जागा OBC सर्वसाधारणसाठी आहे. अकबर पठाण हे खुल्या प्रवर्गातील महिलांच्या आरक्षित जागेसाठी इच्छुक असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवारी मिळवण्यासाठी जनसेवा करण्याचा त्यांचा मानस असल्याने निवडणुकीच्या या रणधुमाळीत आपल्या सामाजिक कार्याची जोड देत अकबर पठाण यांनी नुकतेच प्रभागातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रमाचे आयोजन केले होते.
ते आपल्या धर्मपत्नीस यांच्याकडून उमेदवारी मिळवून
त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC पूर्ण करण्याकरिता एक भव्य शिबिर आयोजित केल्यानंतर या शिबिराला आंबेजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी आवर्जून भेट दिली. मोदींच्या उपस्थितीमुळे या शिबिराला महत्त्व अधिक वाढले. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी अकबर पठाण हे करत असलेल्या प्रयत्नांना या उपक्रमामुळे मोठी प्रसिद्धी आणि लोकमान्यता मिळाली आहे. हे शिबिर नागरिकांशी संवाद साधण्याचा आणि पत्नीच्या संभाव्य उमेदवारीसाठी जनमत चाचपण्याचा एक यशस्वी मार्ग ठरला आहे. प्रभाग 12मध्ये अकबर पठाण यांच्या सामाजिक कार्याला मिळत असलेला प्रतिसाद पाहता येथील निवडणूक लढत ही अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. Zunjar News साठी मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.